वेदी आहे भौतिक जगाला आत्मिक जगाशी संयोग घडवून आणणारी किंवा कनेक्ट करणारी अशी एक जागा. ओके, सो वेदी Spiritual आहे, वेदी फिजिकल आहे का काय आपण हे पाहणार आहे. एक सिंपल एक्झाम्पल जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी सांगते, आपण वेगवेगळे टाइप्स तर शिकू. सो सगळ्यात सोपं उदाहरण म्हणजे की आपल्याला माहितीये की ज्यावेळेस ख्रिस्ती पद्धतीने लग्न, कुठलंही लग्न असू दे, कुठलंही, okay, not only necessarily Christian, पण आता ख्रिस्ती पद्धतीने आपण उदाहरण घेऊया. तर ज्या वेळेस आपण एक मॅरेज Altar म्हणतो, ओके, विवाहाची वेदी म्हणतो. का बरं विवाहाची वेदी म्हणतो? कारण ज्या वेळेस की अ, तो अ, ते होणारे पती पत्नी किंवा ग्रूम आणि ब्राईड हे ज्या वेळेस त्या प्रिस्ट समोर किंवा तिकडे जो याजक आहे त्याच्या समोर उभे राहतात, कशासाठी? तीन गोष्टींसाठी. Okay, exchange of vows, exchange of ring and the ceremony. Okay, याचा अर्थ कशा नाही, प्रॉमिसेस. ओके, प्रॉमिसेस, रिंग आणि वाउज या गोष्टींचा जो विधी होतो विवाहामध्ये, म्हणजे ज्यावेळेस अ, ख्रिस्ती पद्धतीने लग्न लावताना ज्यावेळेस विधी करतात त्याच्यामध्ये काय करतात, ते एकमेकांना वचन देतात, अभिवचन देतात, रिंग किंवा अंगठी अ, घातली जाते, बदलली जाते एकमेकांसोबत आणि एकमेकांना अ, एकमेकां ते एकत्र मिळून परमेश्वरासमोर it's like नवस केल्यासारखं आहे किंवा ते वचन दिल्यासारखं आहे. तर ह्या गोष्टी जिथे होतात, जिथे ते दोघं करतात त्याला वेदी म्हणतात आणि त्याला विवाहाची वेदी म्हणतात. सो मी तुम्हाला हे एक्झाम्पल का देतेय, कारण हे समजण्यासाठी खूप सोपं आहे आणि तुम्हाला अंदाज येईल म्हणून. सो विवाह ज्यावेळेस आपण करतो, कोणताही विवाह असू दे, तो वेदीवरच केला जातो. मग तो कुठल्याही डिनॉमिनेशनचा असू दे, कुठल्याही पंथाचा असू दे, कुठल्याही रिलिजनचा असू दे. Okay, so it is always. आणि वेदी काय माहिती, वेदीवर केला जातो. हालेलुया. आता हा विवाहामध्ये काय होते, पती पत्नी एका कॉव्हनंटमध्ये, एका करारामध्ये प्रवेश करत आहेत, बरोबर आहे ना? मग हा कुठे झालाय हा करार? हा वेदीवर झालाय. या वेदीवर काय झालंय, त्यांनी एकमेकांना अभिवचन दिली आहेत, एकमेकांसोबत त्यांनी रिंग चेंज केली आहे. रिंग चेंज करणं, तुम्ही ज्यांची ख्रिस्ती लग्न झाले त्यांना यांचा अर्थ माहित असेल की का केली जाते. असं नाही माझी रिंग बनवून मीच घालते. ओके, एकमेकांना दिली जाते, एक्सचेंज केली जाते आणि त्याच्यानंतर दिले जातात आणि मग त्याच्यानंतर ती पती पत्नी म्हणून एकमेकांना अ, घोषित केलं जातं. ते प्रिस्ट असतात की आजपासून मी यांना अ, एक पती पत्नी म्हणून वेडेड अ, Bride and husband and wife म्हणून घोषित केलं जातं. पण ह्या गोष्टी जिथे घडतात त्याला म्हणतात वेदी. आता ह्या वेदीवर काय केलंय, ती जी विवाहासाठी उभी राहिलेली ती मुलगी आणि तो मुलगा यांनी रिंग एक्सचेंज केले आहे, एकमेकांना प्रॉमिसेस दिलेत, वाउज घेतले देवासमोर त्या वेदीवर, आणि तो करार त्यांच्यामध्ये एस्टॅब्लिश झालाय, त्यांच्यामध्ये तो कॉव्हनंट किंवा तो करार स्थापित झाला आहे. सो वेदी ही अशी गोष्ट आहे जिथे आत्मिक गोष्टी घडतात, आत्मिक अथॉरिटी मिळते किंवा आत्मिक जगातून कुठल्या जीवनावर अधिकार करायला लागतात. ओके, तेव्हापासून it's like a turning point. त्या वेदीवर येतात, एकमेकांसोबत प्रॉमिसेस, वचन, रिंग सेरेमनी सगळं झालं की विवाहाचा तो विवाहाचा विधी झाला की काय होतं, ते इमिडिएटली त्या विधीनंतर ते पती पत्नी होतात. म्हणजे तो विधी झाल्यानंतर काहीच अजून त्यांच्यामध्ये झालं नाही, तो विधी झाला, तो एस्टॅब्लिश झाला आणि समजा ती म्हणाली की नाही हा माझा नवराच नाही किंवा तो म्हणाला ही माझी बायकोच नाही, तर ते सहज वेगळे होत नाही, कायदेशीर त्यांना डिवोर्स घ्यावा लागतो. भलेही लग्नानंतर एक तासानंतर जरी त्यांनी एकमेकांना म्हटलं नाही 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 आम्हाला हे नाही पाहिजे, आम्ही चुकून हे केलं नाही. सो किती स्ट्रॉंग आहे त्या वेदीवर उभं राहून एकमेकांसोबत करार करणं, काही वचनं बोलणं, की आपल्या ज्युडिशियरी सिस्टीम मध्ये सुद्धा, आपल्या कायद्यामध्ये सुद्धा एकदा तुम्ही विवाह केला, एकदा तुम्ही त्या ते जे व्यक्ती आहेत त्या प्रिस्ट समोर किंवा कोणासमोर तुम्ही विवाह केला, भले तुम्ही फिजिकली एकत्र अजून आले नाही, शारीरिकरित्या तुम्ही एकत्र अजून आले नाही, तुम्ही एकत्र राहत पण नाहीये, पण तुम्ही तिकडे त्या विधीमध्ये उभे राहिलात, तुम्ही त्या गोष्टी केल्या, तर तुम्ही पती पत्नी म्हणून घोषित केले जाता. आत्मिक जगात सुद्धा, ह्या भौतिक जगात सुद्धा. मग वेगळं होणं जे आहे ना, it's not necessarily की तुम्ही फिजिकली इन्व्हॉल्व आहे. वेगळं होण्यासाठी तुम्हाला कायदेशीर कितीतरी प्रोसिजर मधून जावं लागतं. जर ह्या शारीरिक गोष्टी आहेत, भौतिक गोष्टी आहेत, तर आत्मिक जगामध्ये ह्याचा प्रभाव किती जास्त असेल. या वेदीबद्दल आपण खूप शिकणार आहे, कारण खूप लोकांच्या लाईफमध्ये अशा काही गोष्टी झालेल्या असतात, तरुणपणामध्ये, स्कूल लाईफमध्ये, कॉलेज डेजमध्ये असं खूप एकमेकांना बोललेलं असतं, काय काय गोष्टी घडलेल्या असतात, किंवा कोणाचं अं, असतात रिलेशनशिप असतात, कोणाच्या फॅमिलीमध्ये काही गोष्टी झालेल्या असतात, आई वडिलांनी काही अभिवचनं दिलेली असतात. खूप लोकांच्या लाईफमध्ये ते करार, ते कॉव्हनंट्स, त्या वेद्या अजूनही जिवंत आहेत. म्हणून कदाचित आत्ताच्या संसारात तुम्ही सुखी नाहीये, किंवा कदाचित आता काही ना काही क्लॅशेस आहेत, आता काही ना काही प्रॉब्लेम आहेत, कारण कुठेतरी त्या वेदीवर तो करार झालेला असतो. ओके, सो आपण ह्या गोष्टी खूप हळूहळू आणि खूप लक्ष देऊन शिकणार आहोत. पवित्र आत्मा तुम्हाला रिव्हील करेल की कुठून कुठल्या गोष्टी तुमच्या जीवनावर अजूनही प्रभाव करत आहेत आणि त्यानुसार आपण स्वतःला मोकळं सुद्धा करणार आहोत. Okay, praise the Lord, praise the Lord. So जर डिक्शनरीमध्ये वेदीचा जर आपण अर्थ पाहिला, Altar, त्याचं मिनिंग जर शोधायचा प्रयत्न केला, तर त्याच्यामध्ये त्यांनी काय दिलंय माहिती का? A high place or a high table that is the center of a religious ceremony. म्हणजे कुठल्या तरी धार्मिक विधी करण्यासाठी एखादी वेगळी केलेली जागा किंवा एखादा टेबल किंवा एखादी अशी उंचावर ठेवलेली जागा. सो वेदीला नेहमी ना, भले ती फिजिकली उंचावर नसू दे, पण वेदी ऍक्च्युली तिला ना खूप महत्व दिलं जातं, खूप मोठी मानली जाते. Praise the Lord, praise the Lord. खूप मोठी मानली जाते. म्हणजे वेदी it's like you know कुठल्याही अ, याच्यामध्ये पहा, ज्यावेळेस ती वेदी असेल, लोकांना खूप पवित्रतेने, खूप अ, स्वतःला नाही का शुद्ध ठेवून, स्वतःला पवित्र ठेवून, अरे हे नाही केलं पाहिजे, अरे असं नाही केलं पाहिजे, इकडे चूक करून नाही चालणार, अशा प्रकारे वागतात. कारण त्या वेदीचं काहीतरी महत्व आहे, ती काहीतरी बोलतेय, काहीतरी देते, काहीतरी गोष्टी तिकडे घडत असतात. ओके, भले नवीन करारानुसार आपण स्वतः ती वेदी आहोत, पण कळत न कळत अज्ञानामुळे अशा कित्येक चुका पास्ट लाईफमध्ये झालेल्या असतात, ज्या आज आपल्या जीवनावर चुकीच्या गोष्टी लागू करत आहेत. ओके, सो आपल्याला स्वतःला या सगळ्यातून मोकळं करायचं आहे. प्रत्येक गोष्टी बोलून स्थापित केल्या जातात. सो जोपर्यंत तुम्ही रिनाऊन्स करत नाहीत ना, तुम्ही त्याग करत नाही, तोपर्यंत काहीतरी अ, आपल्या जीवनामध्ये चालू राहतं. ओके, येस, येशू ख्रिस्त आला आहे, प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व कार्य पूर्ण केलं आहे, पण प्रभूने काय करायचं हे सुद्धा आपल्याला सांगितलं आहे. सो जे कार्य प्रभूने पूर्ण केले त्याच्यामध्ये कसं चालायचं, तो अधिकार कसा घ्यायचा, चुकीचे आवाज कसे बंद करायचे, चुकीच्या वेद्या कशा मोडायच्या, हे पण तर आपण शिकलं पाहिजे, हे आपल्याला करायचंय. Praise the Lord, praise the Lord. So dictionary meaning जर पाहिलं, शब्दकोशामध्ये जर अर्थ पाहिलं, तर त्यांनी म्हणाले अशी वेगळी जागा, असं वेगळं ठिकाण, अशी उंचावरची जागा जिथे अ, धार्मिक विधी केले जातात. परंतु की सगळ्या पृथ्वीवर, सगळ्या पृथ्वीवर मानवांची दुष्टाई फार वाढली होती, इतकी वाढली होती की bible सांगते की सगळ्यांचे मनाचे विचार ना अगदी कपटी, अगदी वाईट होते आणि सगळे लोक परमेश्वराच्या विरोधात होते. आणि प्रभू म्हणाला की माझा मा-, मी माझा आत्मा मनुष्याशी सदैव असं संघर्ष करीत राहणार नाही आणि जलप्रलयाद्वारे सगळ्यांचा नाश करायचं, अ, प्रभूने ठरवलं. आणि त्या वेळेमध्ये पृथ्वीवर फक्त एक नोहा होता जो धार्मिक होता. bible सांगतं परमेश्वराच्या दृष्टीने नीतिमान असा होता. त्याचं परमेश्वराने त्याची भेट घेतली, त्याला सांगितलं तो काय करणार आहे. नोहाला सांगितल्यापासून कसं तारू बांधायचंय, कसं करायचंय, कशा खोल्या त्याच्या बन-, बनवायच्यात, कशी वरची खिडकी बनवायची, कसा दरवाजा बनवायचा, किती अन्न सामग्री न्यायची, आणि मग सगळे प्राणी येतील, सगळ्यांच्या दोन दोन जोड्या, काहींच्या शुद्ध प-, पक्षी, शुद्ध प्राणी, अशुद्ध प्राणी, असं सगळं परमेश्वराने त्याला सांगितलं. नोहाला हे परमेश्वराने सांगितल्यापासून ऑलमोस्ट, अ, bible स्कॉलर्स म्हणतात की शंभर वर्ष, त्यासाठी त्याला ऑलमोस्ट शंभर वर्ष लागले. Can you imagine? म्हणजे परमेश्वर किती पेशंट आहे, किती परमेश्वर ना आपल्या विषयी, अ, खूपच धीराने काम करतोय, किती सहनशील आहे. आणि शंभर वर्ष पूर्ण जग नोहाची थट्टा करत होतं. तो म्हणत होता जलप्रलय येणार आहे, जलप्रलय येणार आहे, परमेश्वराचा न्याय उतरणार आहे, क्रोध उतरणार आहे. तुम्हाला माहितीये ज्यावेळेस हनोक, नोहाच्या दोन तीन पिढ्या आधी कोण होता? हनोक.
आदामापासून सातवा पुरुष, ओके, सात सेव्हन जनरेशन हनोक. मी जे सांगते थोडंसं फास्ट वाटत असेल पण प्लीज कॅचअप करा, पॉइंटच लिहा. आदामापासून सेव्हन्थ जनरेशन, सातवा जो पुरुष होता त्याचं नाव होतं एनोक. एनोकला तो साठ वर्षाचा असताना मुलगा झाला, त्याचं नाव त्याने ठेवलं मथुशलह किंवा मेथुसेला इंग्लिशमध्ये म्हणतात. तर त्याचा मुलगा जो मथुशलह होता ना, bible सांगतं हनोक साठ वर्षाचा झाला आणि त्याला पुत्र झाला, त्याचं नाव त्याने मथुसेला ठेवलं आणि त्यानंतर तो परमेश्वरासोबत चालला. त्याला साठ वर्षाचा असताना मुलगा झाला, काहीतरी गोष्टी झाल्या, काहीतरी रेव्हलेशन त्याला मिळालं, काहीतरी त्याला समजलं आणि तो परमेश्वरासोबत चालत राहिला. bible सांगतं तो देवासोबत चालला आणि परमेश्वराने त्याला लोकांतरी लोकांपासून त्याला वेगळं नेलं आणि तो तीनशे वर्षाचा असताना, म्हणजे ऑलमोस्ट तो तीनशे तीनशे वर्ष तो देवासोबत चालला आणि परमेश्वराने त्याला उचललं, जिवंतपणी त्याला मरणाचा अनुभव आला नाही. पण तुम्हाला माहिती, या हनोकाने त्याच्या मुलाचं नाव ज्यावेळेस मथुशेला ठेवलं तर मथुसेला याचा जर तुम्ही हिब्रू भाषेतला अर्थ पाहिला, त्याचा अर्थ काय होतो माहितीये का? मेथुसेलाचं मिनिंग काय, मथुशेलाचा अर्थ काय माहिती, की his judgement shall come, त्याचा न्याय येणार आहे. आता हनोक हा नोहाच्या किंवा जलप्रलयाच्या बरेच वर्ष आधी जन्मलेला आहे. ओके, बरेच वर्ष, पण इतकी ऑलमोस्ट पहा मथुशला मरण पावल्यानंतर जलप्रलय आला आणि मथुशला हा bible मधला सगळ्यात जास्त वर्ष जगलेला पुरुष आहे, म्हणजे नऊशे एकोणसत्तर वर्ष, nine six nine year, almost thousand years. Okay, नऊशे एकोणसत्तर वर्ष सगळ्यात जास्त जो कोणी जिवंत राहिला तो हा मथुशला आहे. आणि हा मथुशला मरण पावल्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्या आणि जलप्रलय आला. सो हा जो हनोक आहे त्याला ऑलमोस्ट एक हजार वर्ष आधी, कारण तो साठ वर्षाचा असताना त्याला मुलगा झाला, nine six nine plus sixty जर म्हटलं तर एक हजार वर्षापेक्षा जास्त, म्हणजे जलप्रलय येण्याच्या एक हजार वर्ष आधी त्याला प्रकटीकरण मिळालं होतं, त्याला समजलं होतं, त्याला देवाने दाखवलं होतं की या सगळ्या जगाचा न्याय होणार आहे आणि सगळ्या जगाचा न्याय नाश होणार आहे. आणि त्या अर्थाचं म्हणून त्याने त्याच्या मुलाचं नाव ठेवलं मथुसेला. हालेलुया. आणि जवळजवळ हे सांगितल्यानंतर, ही घोषणा केल्यानंतर सुद्धा परमेश्वर हजार वर्ष, हजार वर्ष is not a very small, it's not a small time span, it's very big time span. खूप मोठं, हजार वर्ष म्हणजे कितीतरी पिढ्या होऊन गेल्या. ओके, जवळजवळ हजार वर्ष परमेश्वर मानवांची दुष्टाई, चुकीच्या गोष्टी, मानवाचं परमेश्वराच्या विरुद्ध बंड ह्या गोष्टी सहन करत होता. त्याच्यानंतर सुद्धा परमेश्वराने नोहाला सांगितलं, शंभर वर्ष तो तारू बांधतोय, लोकांना सांगतोय देवाची वाणी, देवाचं वचन, कोणी बिलीव्ह केलं नाही. नोहा, त्याची पत्नी, त्याचे तीन मुलं आणि त्याच्या तीन सुना, या फक्त आठ लोकांचं जीवन वाचलं, ते लोक त्या तारवामध्ये होते आणि जे प्राणी परमेश्वराने पाठवले होते. आणि सगळ्या पृथ्वीचा जलप्रलयाने नाश झाल्यानंतर ज्यावेळेस ही जनरेशन बाहेर आली, ज्यावेळेस नोहाची फॅमिली बाहेर आली, या नोहापासून या संपूर्ण पृथ्वीवर मानवांची निर्मिती झाली, मनुष्य वाढायला लागले. Praise the Lord. आणि ज्या वेळेस सगळं काही नाश झाले, can you imagine, इतके दिवस पाऊस पडतोय, एकूण एक स्त्री पुरुष लेकरू वयोवृद्ध प्राणी पक्षी सगळे सगळं मरण पावलंय, सगळ्याचा नाश झालाय आणि सगळ्या पृथ्वीवर फक्त ही आठ लोक आहेत आणि ते तारवात जे प्राणी आहेत तेवढेच, फक्त ही आठ लोक आहे. आणि तिकडून बाहेर आल्यानंतर bible सांगतो उत्पत्ती आठ वीस मध्ये नोहाने परमेश्वरासाठी वेदी बांधली. रेकॉर्डेड जी वेदी बांधली आहे बायबलमध्ये, जिथे जिचा नमूद केली गेली आहे, ती नोहाने बांधलेली वेदी आहे. ओके, म्हणून ही फर्स्ट वेदी कन्सिडर केली जाते. नंतर नोहाने परमेश्वरासाठी वेदी बांधली आणि सर्व शुद्ध पशु व सर्व शुद्ध पक्षी यातले काही घेऊन त्या वेदीवर त्यांचे होमार्पण केले. हालेलुया. तेव्हापासून होमार्पण करण्याची पद्धत आहे. सो होमार्पण काय आहे हे सुद्धा आपण शिकूया पुढे. Praise the Lord. कारण ज्या गोष्टी जुन्या करारात झाल्या त्याचा आजच्या जगात आत्मिक गोष्टींशी आपण जे नवीन करारामध्ये चालतोय त्याच्याशी संबंध आहे. नवीन करारात होमार्पण काय आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत, पण त्याच्यासाठी देवाने जिथून सुरुवात केली आहे ते तर समजलं पाहिजे. Praise the Lord. So परमेश्वराने ज्यावेळेस सांगितलं, नोहाने वेदी बांधली, त्या वेदीवर त्याने सर्व शुद्ध पशु आणि पक्षी यातले काही घेतले आणि त्यांचं त्याने अर्पण केलं, त्यांचं होमार्पण केलं. परमेश्वर त्याचा सुवास घेऊन, कशाचा, त्या वेदीवर जे अर्पण केलं आहे, जे पशु आणि पक्षी यांचं बलिदान केलंय, त्याचा सुगंध घेऊन परमेश्वर आपल्या मनात म्हणाला, मानवामुळे मी इतपार भूमीला कधीही शाप देणार नाही. मानवामुळे ह्यापासून पुढे मी भूमीला, हालेलुया, जमिनीला, भूमीला कधीही शाप देणार नाही, कारण मानवाच्या मनातल्या कल्पना बाळपणापासून दुष्ट असतात. तर मी आताच्या प्रमाणे पुन्हा अखिल जीवांचा कधी संहार करणार नाही. पृथ्वी राहील तोपर्यंत पेरणी व कापणी, थंडी व ऊन, उन्हाळा व हिवाळा, दिवस व रात्र ही व्हावयाची राहणार नाहीत. Can you believe how much blessed people we are? सगळ्यात पहिली वेदी बायबलमध्ये रेकॉर्डेड जी बांधण्यात आली आहे ती नोहाने बांधली असं दिलं आहे. जलप्रलयानंतर परमेश्वराला त्याने वेदी बांधली, त्यावर त्याने शुद्ध पशु आणि पक्षी यांचं परमेश्वराला अर्पण केला आणि त्याचा होमार्पण केलं. त्याचा सुवास ज्यावेळेस परमेश्वरापर्यंत गेला आणि परमेश्वर तो सुगंध घेऊन कशाचा, तिकडे जे बलिदान केलंय ना त्या वेदीवर, त्या बलिदानाचा, त्या सॅक्रिफाईसचा ज्यावेळेस तो सुगंध आला त्यावेळेस परमेश्वर आपल्या मनामध्ये म्हणाला की मानवामुळे मी यापुढे कधीही जमिनीला श्राप देणार नाही. आणि मानवाचे सगळे विचार बालपणापासून दुष्ट असतात, म्हणून आता जसा सगळ्या जीवांचा मी संहार केला, यापुढे कधीही सगळ्या जीवांचा मी संहार करणार नाही. म्हणून आपण आपल्या जमिनीशी, आपल्या घराशी, जिथे कुठे आपण राहतो बोलू शकतो, because इथे परमेश्वराने नाही का स्वतः हे अभिवचन दिले. प्रभू म्हणाला की जमिनी जमिनीला मी भूमीला कधीही श्राप देणार नाही. तो ज्या भूमीमध्ये आपण आहोत त्या जमिनीला, त्या भूमीला, तुमची तुमची जागा असेल, तुम्ही ज्या घरामध्ये राहता, ज्या एरियामध्ये राहता, शेती असेल, गावाकडे घर असेल, you can you know हे वचन घेऊन, जसं प्रभू म्हणाला हे वचन घेऊन तुम्ही ते ब्लेसिंग घोषणा करू शकता. तुम्हाला फरक दिसेल, तुम्हाला काही गोष्टी घडताना दिसतील. गरज आहे की लीगल डॉक्युमेंट्स तुम्ही दाखवायला पाहिजे. दिस is this verse, उत्पत्ती आठ एकवीस हे जे आहे ना, हे एक ते कायदेशीररित्या it is it is a legal document for you. Okay. आणि त्याचनुसार प्रभू म्हणाला की जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत पेरणी, कापणी, थंडी, ऊन, उन्हाळा, हिवाळा, दिवस रात्र ही होत राहणार. सो बी अश्युअर्ड. भलेही आज खूप रात्र मोठी वाटते, सकाळी येणार. आज तुम्हाला वाटतंय की खूप उन्हाचे चटके बसतात, परंतु पुन्हा चांगले दिवस येणारच येणार, कारण प्रभूने अभिवचन दिलेलं आहे. ओके. सो इथे परमे ज्यावेळेस ती वेदी बांधली, त्या वेदीवर अं, बलिदान करण्यात आलं, प्रभूने त्याचा सुगंध घेऊन काहीतरी करार मानवासोबत केला. ओके. सो वेदी ही खूप स्ट्रॉंग आहे. परमेश्वर सुद्धा त्या गोष्टी कधी आपल्यापासून विभक्त करत नाही. आपण उद्या अजून यामध्ये पाहूया की ऍक्च्युअल बिब्लिकल मिनिंग काय आहे वेदीचा. वेदी अ किती वेद्या मोशेचं नियमशास्त्र येण्याच्या आधी बांधल्या गेल्या, त्याचा आत्मिक सिग्निफिकन्स काय आहे, आणि तेच जे जुन्या करारात अर्थ दिलाय तोच नवीन करारात आहे, ते पण आपण शिकणार आहोत.
तुम्ही जर वेदी आहात तर काय आहे, तुमच्या सोबत कोणता करार झालाय आणि ते जर माहित नाहीये तर तुम्ही अशा
सो
Hallelujah.
चुकीच्या अ, गोष्टींनी घेरलेले आहात की तुमच्यासोबत करार झालाय, तुम्ही अधिकारात चालताय, पण तुम्हाला माहित नाही, तुम्ही फसवले जाताय. ओके, Bible सांगतं we are a living sacrifice.
Hallelujah.
आपण जिवंत बलिदान आहोत, आपण ग्रहणीय यज्ञ आहोत परमेश्वराला. Okay, praise the Lord.